मिसेस जडेजा यांच्या घरातही राजकारण. मिसेस जडेजा आता गुजरात सरकारमध्ये शिक्षण राज्यमंत्री बनल्या. सुरुवातीला त्या जामनगर उत्तर मतदारसंघातून विधानसभेवर पोहोचल्या आणि फक्त 3 वर्षात त्यांनी मंत्रिपदही मिळवलं. आहा, ही स्टोरी इतकी साधी नाहीये. कुटुंबातील सासरे नणदेचा विरोध असतानाही त्यांना मंत्रिपद मिळालंय. खरं तर बाहेरच्या राजकारणासोबतच जडेजा कुटुंबातील राजकारणाचाही यात मोठा ट्विस्ट आहे. नणंद नयना जडेजा या काँग्रेसचा चेहरा आहे, तर भावजे रिवाबा जडेजा भाजपचं प्रतिनिधित्व करतात. जसे हे दोन्ही पक्ष राजकीय विरोधक आहेत, तसेच हे दोघी एकमेकांच्या विचारांच्या विरोधात उभे आहेत. पण गंमत म्हणजे एक काळ असा होता जेव्हा या दोघी जिवलग मैत्रिणी होत्या. इतकंच काय, नयनानेच तिची मैत्रीण रिवाबाची ओळख रवींद्र जडेजासोबत करून दिली होती. परिस्थिती बदलली. आता असं म्हटलं जातं की रिवाबामुळेच जडेजा कुटुंबात मतभेद निर्माण झाले. यावर किती सत्य आहे हे माहिती नाही, पण रवींद्र जडेजाचे वडील 2024 मध्ये दिलेल्या एका मुलाखतीत म्हणाले होते, रवींद्रला क्रिकेटर बनवण्यासाठी मी आणि नयनाने खूप कष्ट घेतले, पण आता त्याच्या पत्नीने त्याच्यावर जादू केली आहे. तिला वेगळं राहायचं होतं, पण जामनगरमध्ये मी एकटा राहतो, तर रवी वेगळ्या ठिकाणी राहतो. या वक्तव्यासोबतच कुटुंबातील दरी उघड झाली. मात्र हे सर्व आरोप रवींद्र जडेजाने फेटाळले. त्यानंतर रिवाबा निवडणुकीत उतरल्या, जिंकल्या आणि आता राज्य मंत्रिमंडळात स्थान मिळवत शिक्षण राज्यमंत्री बनल्या. तुम्हाला काय वाटतं? घरातील राजकारणाचा सामना जिंकून बाहेरचं राजकारणही जिंकणाऱ्या रिवाबा जडेजा यांच्या पुढच्या इनिंग कशा असतील? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा इंटरेस्टिंग बातम्यांसाठी फॉलो करा NAVAKAL NEWS.